Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. श्रीरामपूरमध्ये गँगवॉरमधून गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेनं एकच खळबळ उडाली. श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रोडवर असणाऱ्या ग्रॅज्युएट चहाच्या जवळ पिस्तूल काढून तो लोड करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या आरोपीला समोरच्या तरुणांनी पाहिल्याने त्याला पकडण्यासाठी मोठी पळापळ झाली. राष्ट्रीय श्रीराम सेवा संघ अर्थात RSSचे बेग, माळवे, जेधे आणि दिघे व त्यांचे सहकारी हे ग्रॅज्युएट चहाच्या समोर असलेल्या प्रेमाचा चहा या ठिकाणी चहा पिण्यासाठी आले होते. यावेळी ग्रॅज्युएट चहाच्या शेजारी काही तरुण उभे होते. त्यापैकी एका तरुणानं आपल्याकडील रिव्हॉल्व्हर काढलं आणि ते रिव्हॉल्व्हर काढल्याचं काहींनी पाहिल्यानं रस्त्याच्या पलीकडे रिव्हॉल्व्हर काढणाऱ्याकडे आरडाओरडा करत धावले. तर समोरून तरुण आपल्याकडे येत असल्याचं पाहून रिव्हॉल्व्हर काढणारा आरोपी रिव्हॉल्व्हर घेऊन ग्रॅज्युएट चहाच्या पुढे पळत गेला. त्याच्या मागे त्याला पकडण्यासाठी काही तरुण पळाले. श्रीरामपूर शहरात भर दिवसा हा प्रकार घडलाय. याबाबतचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. तर श्रीरामपूर शहरातील एका नवीन टोळीकडून वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जुन्या टोळीवर गोळीबाराचा प्रयत्न केला असल्याचं बोललं जात आहे. श्रीरामपूरमध्ये गँगवॉरमधून झालेल्या गोळीबाराचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.